आणि देशाला ओढ आहे की हे मैदान कधी येणार आणि येणाऱ्या 27 तारखेला हा जल्लोष तुम्हाला सर्वांना प्रेक्षकांना पाहायला मिळेल. दरवर्षी खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष या ज्या अड्ड्याची परंपरा आहे, स्वर्गीय पंढरीशेठ फडके हे अजून या ठिकाणी 8 दिवस येऊन राहायचे आणि ती परंपरा आज आम्ही गुरुनाथ शेठ फडके असतील, मंगेश शेठ फडके असतील, अक्षय शेठ फडके असतील, या सर्वांच्या वतीनं परत एकदा आम्ही ही परंपरा सुरू केलेली आहे. आज आप्पा जाऊन एक वर्ष झाला, आम्हाला अड्ड्यामध्ये यायचं नाही, तरीसुद्धा आप्पाही जी परंपरा चालवली होती त्यासाठी आम्ही हा खास अड्ड्याची जी रणनीती आहे कशा पद्धतीनं आखणी केलेली आहे हे पाहण्यासाठी हे प्रेम आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेनं, देशाच्या जनतेनं आप्पांना जे प्रेम दिलं आहे ते असंच अबाधित ठेवण्यासाठी आम्ही हा वारसा हा पुढे चालवणार आहोत. पद्धतीने त्यांनी हे मैदान बनवलं, फाटी बनवली. आपण जर बघितली तर अतिशय पाटा जी फाटी बनवलेली आहे, म्हणजे जी आखणी आहे त्याचं अंतर आहे एकदम परफेक्ट आहे. म्हणजे बैलाला पाळण्यासाठी अतिशय सुसज्ज असं हे मैदान बनवलेलं आहे आणि येणाऱ्या 27 तारखेला जो जल्लोष आहे खऱ्या अर्थानं तो सोनेरी दिवस असेल महाराष्ट्रासाठी की ज्या ठिकाणी प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
पुसेगाव मैदानाच्या आणि आप्पांच्या काय आठवणी आहेत?
नक्कीच आप्पा आणि पुसेगाव मैदान बोलल्यानंतर एक वेगळी नाळ जोडली गेलेली आहे. म्हणजे ह्या मैदानामध्ये आप्पा दरवर्षी, मी सांगितलं मगाशी की 8 ते 10 दिवस येऊन अगोदर इथे वास्तव्याला असतात आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर संपूर्ण मग जे काय असेल प्रेमाची जी देणगी असेल काय असेल ती अवश्य ते दरवर्षी देत असतात या कार्यक्रमासाठी. आणि आपणचं मन आपल्या सर्वांना माहीत आहे की या महाराष्ट्रात आणि देशामध्ये गोल्डन मॅन म्हणून त्यांची ओळख होती, पण सोन्यासारं मन असणारा एकमेव कोण असेल तर तो आप्पा असतील. कारण आप्पांचं एक वेगळं नातं आणि पुसेगाव आणि आप्पा यांचं एक वेगळं नातं आहे, ते कधीच अमर असं नातं आहे.
जसा सर्जा आणि बादलनं जसं काळ गाजवला तसं आता पक्षा एक उगवता सितारा तुम्हाला भेटलेला आहे आणि मी पाहतो जाईल त्या अड्ड्यामध्ये तो फायनलचा गुलाल घेतो. काय सांगाल त्या पक्षाबद्दल?
नक्कीच मागचा काल जर बघितला तर बादलनं गाजवला होता आणि येणारा हा जो काल आहे हा पक्ष गाजवतोय, पक्षा पलतोय तो फक्त जे महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी आप्पांना जे प्रेम दिलेलं आहे ते प्रेमाखातीर हा बैल पळतोय असं मी निश्चित म्हणेन. आत्ताच आमच्या समेत आप्पांचे अतिशय जिवलग मित्र विकास जाधव साहेब आहेत. या ठिकाणी मी निश्चित सांगेन की येणाऱ्या पुण्यती हा एक वर्ष झाल्यानंतर सर्वात मोठी कदाचित खरेदी आमची असणार आहे.
म्हणजे एक वर्ष पूर्ण झालं की नवीन खरेदी करणार.
म्हणजे सांगण्यापेक्षा आम्ही ते करून दाखवणार आहोत आणि ती खरेदी 100% होणार आहे.
नाव चाललं पाहिजे.
नाव, हे नाव अजरामर आहे. मी पहिलं सांगितलं की स्वर्गीय पंढरीशेठ फडके हे नाव शर्यती क्षेत्रात नव्हे तर अन्य सर्व क्षेत्रामध्ये, सामाजिक, शैक्षणिक, कला क्रीडा क्षेत्रामध्ये हे नाव अमर झालेलं आहे आणि ते नाव असंच कायमस्वरूपी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी ऐकायला येणार आहे. प्रेम पुसेगाव आणि महाराजांवर एवढं जबरदस्त होतं की दरवर्षी आपणच्या वतीनं 1,11,000 रुपयाची देणगी दरवर्षी द्यायचे आणि तो वारसा आता सन्मान्य गुरुनाथ शेठ फडके असतील, मंगेश शेठ असतील, अक्षय शेठ असतील यांच्या वतीनं तो वारसा आम्ही दादा सरकार चालू ठेवणार आहोत. आणि दरवर्षी आम्ही महाराजांनाही शब्द दिला की दरवर्षी आम्ही 1,11,000ची देणगी निश्चित या मंदिरात आम्ही देणार आहोत. नेहमी त्याच्याबद्दल म्हणतो की मास्टर माइंड नियोजन कसं असावं, एक मास्टर माइंड नियोजन म्हणून तुषार भावड्या ज्याला प्रेमानं सर्वजण म्हणतात, तर तुषार घोडपे याबद्दल निश्चित सांगेन की तो आमचं काळीज आहे आणि दादा सरकारचा आमचा भाऊ आहे.
ज्या आरती आप्पा गेले त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. काय तुमच्या या लोकांच्या विषयी किंवा या महाराष्ट्राच्या बैलगाडी शौकीन जनतेविषयी?
नक्कीच आप्पा ज्या दिवशी गेले खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा सर्वात मोठा तो काळा दिवस होता आणि त्या दिवसापासून महाराष्ट्रातील, देशातील तमाम शेकडे मालक असतील, शौकीन असतील, हे त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. हे आप्पांनी कमवलेली सर्वात मोठी धनसंपत्ती होती की कोण कोणासाठी रडत नाही आहे, पण आज संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे तर आखाती देशामध्ये, बाहेर देशामध्ये सुद्धा लोकांनी आप्पांचे स्टेटस ठेवले होते आणि घरातल्या महिला मुली असतील यांनी सुद्धा स्टेटस ठेवले होते. आणि तब्बल 13 दिवस आज मग अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल, अखिल भारतीय बैलगाडी मुंबई, रायगड, ठाणे संघटना असेल, या सर्वांच्या वतीनं म्हणजे महाराष्ट्रातील जेवढ्या संघटना होत्या त्या सर्व संघटनांनी प्रत्येकाच्या गावामध्ये, म्हणजे आपण जर विचार केला तर प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येकाने आप्पांचे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बॅनर लागले होते. हे आप्पांनी कमवली, मी आत्ता सांगितलं की सर्वात मोठी धनसंपत्ती होती आणि ज्या पद्धतीनं लोकांनी आपण प्रेम केलं आहे, अनेक शेकडे मालक आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून बघितलेत की ज्यांनी अड्ड्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे आणि त्यांनी आपला घरचा एक कुटुंब प्रमुख गेल्यानंतर जशा पद्धतीने दुःख व्यक्त करतात तसं सर्वांनी दुःख व्यक्त केलं. तर याबद्दल मी दादा सरकारच्या वतीनं त्या तमाम शेकडे मालकांचं, ह्या या क्षेत्राशी, बैलगाडी क्षेत्राशी जी निगडीत मंडळी आहेत त्या सर्वांच्या मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि दादा सरकार तुमचे ऋण कधीच विसरणार नाहीत आणि संपूर्ण महाराष्ट्रानं हे जे प्रेम दिलं आहे त्या 13 दिवसाच्या प्रेमाखातीर आम्ही परत एकदा तुमच्या प्रेमाखातीर आम्ही लवकरच आप्पांच्या पुण्यत्र अड्ड्यामध्ये उतरणार.